तंबाखूला पैसे दे.
तंबाखूला पैसे?
हं.
इथं तंबाखू नाही भेटत.
नाही, गावाला आणतो.
पण गाव कुठं आता? इथं कुठं दुकानं नाही आहे. गावाला जायला गाडी नाही.
हा.
गावाला जायला गाडी नाही आता.
हा.
अहो गावाला जायला गाडी नाही आहे, तुम्ही तंबाखू आणणार कुठून?
नाही.
मग?
आता बिनतंबाखू राहायचं.
हा मग काय, तंबाखू खाल्लेली चांगली नसते. नाश्ता देऊ का?
या.
हं, बसा. हं, घ्या. चहा पिले का?
नाही.
करून घ्या, मग तुम्हाला चहा देते.
बरं.
हं, घ्या करून. रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. माझ्या आवडीची एक तरी गोष्ट मी रोज करते. तर आज मला खाऊशी वाटलं केळीचं शिकरण. तसं दूध, केळी किंवा फळं आणि दूध एकत्र खायचं नसतं, पण लहानपणी भरपूर खाल्लेलं, तेव्हा काय एवढं माहिती नव्हतं. मग आज जरा खावंसं वाटलं म्हणून मग मी हे केळाचं शिकरण बनवलं. मस्त गरम दूध आहे, त्यामध्ये ही केळी टाकलेली आहे आणि थोडीशी केळी जी जास्त पिकलेली होती ही अशी ठेवली आहे चेहऱ्याला लावायला. चेहऱ्याची पण तर काळजी घेतली पाहिजे की नाही. आणि ही केळीची साल ठेवली आहे, ही डोळ्यांवर ठेवायची आणि थोड्याशा केळीच्या सालीने दात घासायचे. दात भरपूर पिवळे पिवळे होत चाललेत, किती टूथपेस्ट वापरल्या पण काही फरक नाही पडला, म्हणून म्हटलं हा एक उपाय करून बघूया. तुम्ही तुमचा दिवस आनंदात राहण्यासाठी किंवा स्वतःसाठी काय करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण स्वतःला आनंदी राहण्यासाठी ठेवण्यासाठी नेहमीच पैसा लागतो असं काही नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपण आनंदात राहू शकतो, कारण आपल्याला आपल्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्यायचीच आहे ना. पण त्याचबरोबर स्वतःला असं कुठे वाटायला नको की माझ्या आयुष्यात मी जगलोच नाही किंवा जगलेच नाही, मी दुसऱ्यांसाठीच करत राहिले. बरोबर ना? तुम्हाला माझं म्हणणं पटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी शिकरण खाऊन घेते थंड व्हायच्या आधी. हम्म. छान झाले. आज ह्याच्यात मी साखर टाकली, कारण प्रत्येक गोष्टीत गूळ टाकता येत नाही. गुळाने कधी कधी दूध खराब होतं, नासतं. मस्त आहे.
हा बोला ना मम्मी.
दिवसा नाईट लॅम्प लावलायस तू?
नाईट लॅम्प कुठं?
एक एवढा उजेड आहे इथे आणि तो लॅम्प.
असं नाही, इथं टेबलावरती अंधार येतो, बाहेरचा उजेड बाहेरपर्यंत इथे येतो उजेड, पण तसा जसा पाहिजे तसा येत नाही ना.
काय अभ्यास करतोयस?
फॉर्म्युले पाठांतर म्हणजे इन शॉर्ट लक्षात राहण्यासाठी चुकू नये, कुठं स्क्वेअर आहे कुठं टू आहे, त्यासाठी आपलं लिहून काढलेलं बरं असतं. म्हणजे हातांना पण सवय होते लिहिताना, बरोबर आपण फॉर्म्युला डोक्यात असतो तो बरोबर उतरतो पण. मग तर काय केलं कसं होतं, घाईघाईमध्ये फॉर्म्युला लिहायचा असतो, स्क्वेअर थिटा लिहितो टू थिटा, त्यामुळे ते चुकला कामा नाही, म्हणून मग असं करायचं.
हम्म.
प्रॅक्टिस, परफेक्ट प्रॅक्टिस मेक माणूस परफेक्ट.
हम्म.
यार हिला एक तर त्रास पण होतो ना, सो डोळ्याची काळजी घ्यावी लागते. खास अभ्यासासाठी आणि या कामासाठीच घेतलेला आहे हा ब्रह्मास्त्र. अशा लाईट्सपासून प्रोटेक्शनसाठी डोळ्यांना. मी विसरत असतो त्याला घालायला, पण आठवलं की मग घालतो.
काय त्रास होतोय का? नाक बीक वाकडं करतोयस?
नाही, असं सवय झाली आता असंच करायची.
कर अभ्यास कर. तर आता चालले आहे मी बाहेर फिरायला. संध्याकाळची वेळ झाली आहे. समोरची नवीन बनलेली बिल्डिंग कशा त्याच्या काचा चमकतायत ना, खूप छान वाटतंय पाहायला. फ्रेंड्स, हे रेशनचे तांदूळ आहेत. तर आता मला ना ह्याच्यामध्ये थोडा डाऊट आहे की प्लास्टिकचे तांदूळ आहेत की काय. रेशनवाल्याला विचारलं तर तो बोलतो की ह्याच्यामध्ये सरकारने पौष्टिक घटक लोकांना मिळावे म्हणून तांदूळ प्रोसेस करून टाकलेत, म्हणजे त्याच्यामध्ये ॲडिशनल काही गोष्टी टाकून त्याला पुन्हा एकदा हे केलेलं आहे, बनवलंय, आणि त्याच्यामुळे ते असे व्हाईट व्हाईट दिसतात. पण हे तांदूळ जेव्हा आपण धुतो वगैरे ते चिकट होतात. तुम्ही आता व्यवस्थित प्रमाणे प्रकारे हे सफेद तांदूळ पाहू शकता. आता भिजल्यानंतर ना हे चिकट होतात. मग मला समजत नाहीये की रेशनवाला जे बोललाय ते खरं आहे का. हे बघा, हे चिकट आहेत आणि हे म्हणजे शिजल्यानंतर सुद्धा हा तांदूळ खूपच मोठा होतो, त्यामुळे खावं की नाही हा प्रश्न पडलाय. हे बघा, नॉर्मल तांदूळ आणि हे तांदूळ. तुम्हाला जर ह्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की सांगा. हे बघा, याच्यामध्ये सफेद तांदूळ दिसतायत ना तुम्हाला. हे बघा, हे चिकट सुद्धा होतात आणि शिजल्यानंतर खूपच मोठे वाटतात. तर तुम्हाला ह्याबद्दल काय माहिती आहे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी हे तांदूळ भात शिजवू, ह्याचा खाऊ की फेकून देऊ, कारण मला ह्याबद्दल काहीच माहिती नाहीये.
हाय फ्रेंड्स, ही पर्स शिवली आहे मी, साडीचा उरलेला कपडा होता त्यापासून. चांगली वाटते ना? याला आतून झीप दिली आहे, सिंगल पॉकेट आहे. डबल पॉकेटची पण बनवणार आहे, पण हळूहळू. दहा बटवा बनवलेला आहे. ह्याला आता दोरी द्यायची म्हणजे असा बंद करता येईल. याचा व्हिडिओ सुद्धा मी टाकणार आहे. म्हणजे हळदी कुंकवासाठी वाण वगैरे जर द्यायचं असेल तर ही छान आयडिया आहे आणि जास्त वेळ नाही लागत ह्याला, पंधरा मिनिटात तयार होतो. व्हिडिओ बनवायला थोडा वेळ लागेल, पण असं जर तुम्ही जर बनवला तर पंधरा मिनिटात तयार होतो. दहा बाय दहा किंवा बारा बाय बाराच्या कपड्याचा तुम्ही बनवू शकता. हा मी बारा बाय बाराच्या कपड्याचा बनवलेला आहे. आता असे हे बरेच आहेत, मला सात किंवा आठ बनवायचे आहेत. म्हणजे आता शेवटचा गुरुवार आहे तर वाण देण्यासाठी म्हणून मी विचार करते की हे असे बटवे द्यायचे. पूर्ण झाले की ह्याचं जे म्हणजे बनवण्याची जी हे व्हिडिओ आहे तो मी एक दोन दिवसामध्ये अपलोड करेन. उद्या तर नाही होणार कारण उद्याच व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यानंतर दोन दिवसानंतर मी व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून तुम्ही सुद्धा हळदी कुंकवासाठी किंवा संक्रांती वाणसाठी काही बघत असाल तर असे सोपे बटवे बनवून देऊ शकता, जे बायकांना भरपूर आवडतील. ठीक आहे. तर फ्रेंड्स, मित्रमैत्रिणींनो, आज तुम्ही तुमच्या आवडीचं काय केलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा गेला तुमचा आजचा दिवस? सगळ्यांची काळजी घेण्यात, धावपळीमध्ये किंवा खूप टेन्शनमध्ये कमेंट करा. नाही कमेंट केली तरी स्वतःची काळजी नक्की घ्या. आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप सुद्धा करा. कमेंटच्या बाजूला एक ऑप्शन आलाय नवीन हाईप करायचा, तर हाईप सुद्धा करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. पुन्हा भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या.